Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
काल नागरगोजे नावाच्या शिक्षकांनी अठरा वर्ष पगार मिळत नाही म्हणून तीन महिन्याच्या मुलीला पत्र लिहून सांगितलं की तुझ्या पप्पाला माफ कर, मी तुला चांगल्या शाळेत शिकू शकत नाही. ते नागरगोजे हिंदू नव्हते? बुलढाण्याला ज्या शेतकऱ्यांनी फक्त शेतीला पाणी मिळत नाही त्याकरता तीन पानाची सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली, तो शेतकरी हिंदू नाही? मुळामध्ये औरंगजेबाला प्रेझेंट करताना ते मुसलमान असं दाखवत आहेत, पण औरंगजेब हा खऱ्या अर्थानं हा स्वराज्याचा शत्रू होता आणि तो जर इतका लोकप्रिय असता तर मुसलमानांनी आपल्या पोराची नाव औरंगजेब ठेवली असती, कोणी अफजल खान ठेवली असती. नितेश राणे त्यांना इतिहासाची पुस्तकं वाचावी ना. काय तुमच्या पूर्वीच्या भूमिका बघा ना. रामगणेश गडकरी पुतळा तोडण्यामध्ये सर्वात पुढं कोण होतं? हेच होते.
नमस्कार, मी अभिजित करंडे. Mumbai Tak मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या पंधरा तीन आठवड्यांपासून महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाचा मुद्दा गाजतो आहे. ज्या औरंगजेबाला महाराष्ट्राच्या मातीमध्ये इथं मराठ्यांच्या शौर्यामुळं त्याची कबर खणली गेली, त्या औरंगजेबाच्या मुद्द्यावरून अवघ्या महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालेलं आहे आणि त्याचं पर्यवसान काल नागपूरमध्ये झालेल्या दंगलीमध्ये आपल्याला बघायला मिळालं. अर्थात या दंगलीमध्ये तीन पोलीस अधिकारी जखमी झाले, एकाच्या हाताला तर जवळपास वीस पेक्षा अधिक टाके पडले, मालमत्तेचं नुकसान झालं, शांतता जी आहे ती भंग पावली आणि सर्वसामान्यांना त्याचा त्रास सहन करावा लागला आणि महाराष्ट्र अस्वस्थ झाला या दंगलीमुळे. आणि म्हणूनच नेमकी भाजपच्या सरकारच्या काळामध्ये जेव्हा दोनशे तीस पेक्षा जास्त आमदार आलेले आहेत, सरकार स्थिर आहे आणि आता जवळपास कुठल्या निवडणुका नसताना सुद्धा महाराष्ट्र अशांत का होतोय हा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागला. आपल्यासोबत महायुतीतल्या मित्रपक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी साहेब आहेत. मिटकरी साहेब, तुमच्या काळामध्ये म्हणजे महाराष्ट्र अशांत होतोय असा आरोप होतोय आणि त्यामागे सरकार किंवा सरकारमधले नेते जबाबदार आहेत असा आरोप होतोय.
ते कसं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र अशांत होणं कोण्याही सरकारला परवडणारं नाही.
हम्म
काही नेत्यांची वादग्रस्त विधानं, मग महायुतीसोबत असलेल्या समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांनी खऱ्या अर्थानं या वादाला फोडणी देण्याचं काम केलं.
हम्म हम्म हम्म
अबू आझमींनी क्रूर शासक असलेल्या औरंगजेबाला उत्तम प्रशासक म्हटल्यानंतर साहजिक आहे दुसरीकडून रिॲक्शन येणं साहजिक आहे.
हम्म
पण ज्या पद्धतीनं आता त्या कबरीच्या संदर्भात जे काही राजकारण होते आहे किंवा कबरीला घेऊन जे काही काल दंगल घडली, ज्या नागपूर कधी इतकं अशांत नव्हतं, काल नागपूर धुमसते आहे. काल तिथीनुसार पण काही लोकांनी शिवजयंती केली, दुसरीकडे रमजानचे महिने सुरू आहेत आणि हिंदू मुस्लिम हा वाद कधीच कोणाला नको आहे. पण अशा प्रकारे जर कुठल्या सरकारमध्ये असं गालबोट लागणारं घटना घडत असेल तर नक्कीच सरकारवर रोष येणार. आणि याबद्दल मी नाही, मी बोललो तर तुम्ही म्हणाल तुम्ही मित्र पक्षावर आरोप करता का? स्वतः भारतीय जनता पार्टीचे तिथले असलेले आमदार प्रवीण दटके यांनी जबाबदारीपूर्वक एक विधान केलं होतं की पोलिसांचं हे फेल्युअर आहे आणि या पोलिसांना हे माहित नव्हतं का की बाहेरून लोक आली होती.
हम्म हम्म
म्हणजे आता याचा काय अर्थ धरला पाहिजे?
एक तर ही दंगल जाणीवपूर्वक घडवल्या गेलेली आहे, पण ही जाणीवपूर्वक कोणी घडवली, याचा मास्टर माइंड कोण?
हम्म.
ह्या ज्या संघटना कालपासून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, ह्या जे लोक काही संघटना इथे आक्रमण म्हणजे ज्या पद्धतीनं ते हे आंदोलनं करतायत, का प्रशांत कोरटकरांच्या विरुद्ध त्यांनी आंदोलन नाही केलं?
हम्म.
माझा त्यांना प्रश्न असा आहे की औरंगजेबाची कबर हटवणं हा आत्ताच्या घडीला मुद्दा आणण्याची काय गरज? छावा चित्रपट पाहिल्यानंतर हा औरंगजेब बाहेर आला. आता औरंगजेबाची कबर हटवा हे कोण सांगतो शहाणा? तर तो टी राजा सांगतोय, जो टी राजा नेहमी वादग्रस्त विधानं करतो. आता त्या टी राजाला अनुसरून काही लोकांची विधानं, आता आमच्या महायुतीतलेच का मंत्री असू देत, पण जिथं चांगलं आहे ते चांगलं बोललं पाहिजे, जिथं विरोध आहे तिथं विरोध झाला पाहिजे. महायुतीचे एक मंत्री ज्यांचं नाव नितेश राणेजी आहे, त्यांनी परवाला एक वक्तव्य असं केलं की शिवाजी महाराजांच्या चरित्रात मुस्लिमांचं काहीच स्थान नाही. बरं, हे तुम्हाला काय सांगायचं, काय सिद्ध काय करायचं आहे? शिवाजी महाराज केवळ हिंदूंचे राजे होते. मग शिवाजी महाराजांचं राज्य जर हिंदूंचं राज्य असतं तर मग त्यांनी हिंदूंचं स्वराज्य म्हटलं असतं, हिंदवी स्वराज्य कसं कशाला म्हटलं असतं? शिवाजी महाराज जर केवळ हिंदूंचे राजे होते तर त्यांच्यावरचा पहिला ग्रंथ जो कवी परमानंदांनी लिहिला त्या ग्रंथाचं नाव शिवभारत आहे. भारत हे म्हणजे त्यांच्या राजमुद्रेमध्ये सुद्धा वर्धिष्णू विश्ववंदिता म्हणजे प्रतिष्ठा चंद्रलेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता, विश्वाला वंदन करणारी राजमुद्रा, आणि त्यांच्यावर लिहिलेला पहिला ग्रंथ शिवभारत. म्हणून गोविंद पानसरे यांनी स्पष्ट मत मांडलेलं आहे की शिवाजी महाराजांचे राज्य हे केवळ जहागीरदाराचे हिंदूंचे राज्य नव्हते, ते राज्य भोसलेंचे पण राज्य नव्हते, तर ते राज्य अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांचे हिंदवी स्वराज्य होते. आणि अशा प्रकारे जर तुम्ही म्हणाल की शिवचरित्रामध्ये मुस्लिमांचं अजिबातच स्थान नाही, असे वादविवाद उखरून मूळ मुद्द्याला बगल बसते. मग या पद्धतीनं जे सरकारवर रोष येतो त्या रोषाला कुठं खतपाणी मिळतं. त्यामुळे आमच्या महायुतीतल्या काही मंत्र्यांचं वक्तव्य हे समर्थनीय नाही आहे. टी राजांनी म्हटलं की आता कबर उखडून टाका, त्या टी राजालाही माहित आहे की केंद्र सरकारने ते संरक्षित केलेली आहे, पुरातत्व विभागाचा तो विषय आहे आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्या गोष्टीला दुजोरा दिलाय. आणि कबर हटवणं आणि हटली समजा तर महाराष्ट्रातले प्रश्न मिटले का? तुम्हाला जर आता विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांना औरंगजेबाचा इतका तिरस्कार येतो, संतोष देशमुखांना मारताना औरंगजेबांनी जसं ज्या पद्धतीनं क्रूर पद्धतीनं ठार केलंय आपल्या राजाला, त्याचीच पुनरावृत्ती झालेली आहे ना मस्साजोगला. म्हणजे त्यांनी नुसते मारून थांबले नाहीत तर लघुशंका काय केली, हसले काय, अशा वेळी ह्या संघटना आंदोलन करताना का दिसल्या नाहीत? प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर यांचा हेतू फक्त हिंदू मुस्लिम
मग हाच प्रश्न आहे, त्यांचा हेतू काय आहे मग या सगळ्या मागे? का करायचं त्यांना हिंदू मुस्लिम व्हीएचपीला किंवा पतित पावन संघटनेला किंवा बजरंग दलाला?
पतित पावन संघटनेचं तर बघा त्यांनी बहादूरशाह जफरचाच पुतळा फोटो जाळलाय औरंगजेब म्हणून. ज्या बहादूरशाह जफरनी पाच मुलं देशाकरता कुर्बान केली, दमदमे रंगूनला बघा त्यांना त्यांची हत्या शिरच्छेद केला गेलं.
हो,
ज्या बहादूरशाह जफरनी आपलं देशभक्तीचं प्रमाणपत्र सिद्ध केलं, आज आता तर मुसलमानाला देशभक्तीचं प्रमाणपत्र सिद्ध करावं लागतं की आम्ही देशात राहतो. आम्ही आता असं विचारायचं का बजरंग दल हिंदू विश्व हिंदू परिषदेला की बॅरिस्टर जिन्नाच्या कबरीवर दर्शन घेतल्यानंतर मग त्याबद्दल कॉन्ट्रोवर्सी नको व्हायला, कोणी दर्शन घेतलं सांगा?
घेतलं ना, तुम्हाला माहित आहे ना, बॅरिस्टर हा मग गेले होते ना, लालकृष्ण अडवाणी गेले होते बॅरिस्टर जिन्नाच्या समाधीचं दर्शन घ्यायला, अटलजी पण गेले होते.
अडवाणी गेले होते. हम्म.
मग आता हा मुद्दा जर तुम्ही काढाल तर मग बॅरिस्टर जिन्ना या देशाच्या फाळणीला बॅरिस्टर जिन्ना जबाबदार आहे. पण आपल्या सोयीचं राजकारण करून जाणीवपूर्वक दंगल घडवण्याचं काम काही लोक करतात, त्या दोन्हीकडच्या संघटना. मी फक्त यांना दोष देत नाहीये, माझा यांना प्रश्न आहे, तुम्ही हिंदुत्वाचं रक्षण करणारे जर आहात तर मस्साजोगच्या सरपंचाच्या क्रूर हत्येनंतर तुम्ही अशा प्रकारचे आंदोलनं का केली नाहीत? सरकारला का जाब विचारला नाही?
कोरटकर विरोधात का आंदोलन झालं नाही?
कोरटकर तेच माझे प्रश्न आहेत.
सोलापूरकर विरोधात का आंदोलन झालं नाही? काल प्रदीप काय पुरोहित नावाचे खासदार आहेत भाजपचे, ते म्हणाले की काय शिवाजी महाराजा शिवाजी महाराजांचा अवतार आहेत नरेंद्र मोदी, पूर्वजन्मात ते शिवाजी महाराज होते नरेंद्र मोदी.
मूर्ख आहेत ही लोक, मूर्ख आहेत. यांना मेंटल इस्पितळामध्ये दाखल केलं पाहिजे. ना मोदीजींनी स्वतःची तुलना कधी शिवाजी महाराजांसोबत केली ना कोणी करतंय. पण अशा प्रकारे तुम्ही शिवाजी महाराजांचा ते त्याला कोणीतरी बाबांनी सांगितलं, त्या बाबांनी जर सांगितलं असतं की हा पुरोहित म्हणजे अफजल खान आहे या काळातला, तर यांनी मान्य केलं असतं का? काहीतरी मूर्खासारखं बोलायचं. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना फक्त शिवाजी महाराजांसोबतच होऊ शकते आणि यांना आवर घालू शकत असेल कोणी तर उदयन महाराज आणि शिवेंद्र राजे यांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी विनंती आहे की महाराज साहेब कुठंतरी कायदा करा, या लोकांना काय ते पक्षभिक्ष काय पाहू नका, पण या लोकांना तुम्ही वटणीवर आणा.
कसं वटणीवर आणणार? कारण की ज्या ज्यांच्यावरती ही जबाबदारी आहे त्यांना वटणीवर आणायची, तुम्ही ज्यांना विनंती करताय आता ते ज्यावेळेला ते भाजपमध्ये आहेत. आणि मी फक्त यादी दाखवतो, श्रीपाद छिंदम, सगळ्या महाराष्ट्राला प्रकरण माहिती आहे की श्रीपाद छिंदम यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना किती खालच्या भाषेमध्ये त्यांच्याबद्दल उद्गार काढले होते. शिवराय हे जुन्या काळातले आदर्श आहेत असं भगतसिंग कोश्यारी म्हणालेले होते. महाराजांनी औरंगजेबाची पाच वेळा माफी मागितली असं सुधांशु त्रिवेदी जे भाजपचे प्रवक्ते होते, आता खासदार झाले, ते म्हणाले होते. तुमचे महाराज पळून गेले, महाराजांच्या जन्माविषयी वक्तव्य प्रशांत कोरटकरनी केलं. महाराजांची चक्क म्हणजे महाराजांची तुलना नरेंद्र मोदी यांची जय भगवान गोयलनी केली आणि आपण काल बघितलं की प्रदीप पुरोहित तसंच बोलले. हे सगळे भाजपचे संबंधित त्या लोक आहेत आणि यांच्यावर कुठलीच कारवाई तशा अर्थी होत नाहीये. आणि मग कसा विश्वास ठेवायचा की हे जे आहे ते हिंदू मुस्लिम करत करायचं नाहीये सरकारला किंवा सरकारला अशांत करायचं नाही, याच्या मागे या लोकांना मग कोण वाचवतंय? मग तीच लोक वाचवतायत का की ज्यांना हे प्रोत्साहन द्यायचंय?
अर्थात तुम्ही म्हणताय त्या गोष्टीचं मी समर्थन करतो, अगदी मनापासून समर्थन करतो की ज्यांची ज्यांची तुम्ही नावं घेतली त्यांच्यावर पुढे काय कारवाई झाल्या. आज कुठेतरी कोर्टाने त्याचा जामीन फेटाळून त्याला आता कधी अटक होऊ शकते त्या प्रशांत कोरटकरला, पण राहुल सोलापूरकरचं काय?
त्याला मानदपद दिलं तुमच्या सरकारने.
या पुण्याला मला नाही वाटत ते दिलं, ते एकदा माहिती घेतो मी.
हा हम्म.
आणि दिलं असेल तर पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, मी त्यांना विनंती करेल की अशी औरंगजेबाची अवलाद मानद पदाच्या लायकीची आहे का, याला इथं ठेवू नका. जे लोक आता विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांना मी विनंती करतो की जेव्हा तुम्ही एकदम ताकदीनं भिडता त्या सोलापूरकर आणि त्या कोरडकरची जीभ छाटून त्यांची कबर खोदा ना. तुमच्यात जर आता इतकाच हिंदूच्या अस्तित्वाचा लढा तुम्हाला लढायचा आहे, छत्रपती शिवरायांबद्दल अप अपमानजनक शब्द. बरं, आता प्रश्न असा आहे की छावा चित्रपटामुळे हे सगळे विषय आता पटलावर आले का नाही? संभाजी महाराजांचा विकृत इतिहास पाठ्यपुस्तकात नाही, म्हणजे जे काही छापले गेलेले पुस्तकं त्यातून बाद करा याकरता मी सांगतो तुमच्या चॅनल समोर, मी प्रत्येक आमदाराला भेटलो, प्रत्येक आमदाराला विनंती केली. तीन आमदारांनी पत्र दिले साहेब मला, फक्त तीन आमदारांनी, शिवाजीराव गर्जे, सतीश चव्हाण आणि शशिकांत शिंदे.
कोणी कोणी?
या तीन लोकांनी पत्र दिले की पाठ्यपुस्तकामध्ये संभाजी महाराजांचा इतिहास अंतर्भूत व्हावा आणि छत्रपती संभाजी राजांचं विकृत साहित्य हे साहित्य मंडळातून हटवण्यात यावं, असं मुख्यमंत्र्यांना मागणीचं पत्र या तीन लोकांनी दिलं. आणि दादा भुसे हे एकमेव मंत्री होते की ज्यांना तो विचार पटला. बाकीच्यांनी कोणी सहकार्यच केलं नाही. मी स्वाक्षरी मोहीम अभियान राबवणार होतो त्या दिवशी तर दोघा तिघांच्या सह्या त्यावर आहेत. हे हे दुःख वाटतं. छावा चित्रपटाच्या गाण्यामध्ये सुद्धा ए आर रहमान नावाच्या मुसलमानानं म्युझिक दिलेलं आहे ना, ते त्याचं गाणंच ते आहे, नरसिंगे रगरग में आया है तुफान. त्यांनी नाही पाहिलं का संभाजी महाराजांनी औरंगजेब हे हिंदू मुस्लिम युद्ध होतं. मुळामध्ये औरंगजेबाला प्रेझेंट करताना ते मुसलमान असं दाखवत आहेत, पण औरंगजेब हा खऱ्या अर्थानं हा स्वराज्याचा शत्रू होता आणि तो जर इतका लोकप्रिय असता तर मुसलमानांनी आपल्या पोराची नाव औरंगजेब ठेवली असती, कोणी अफजल खान ठेवली असती. तो प्रिय नव्हताच, पण त्याचं जे थडगं आहे ना ते मराठा साम्राज्याच्या इतिहासाचा तो पुरावा आहे की शहाजी राजे, नंतर शिवाजी महाराज, नंतर संभाजी राजे आणि नंतर छत्रपती ताराबाई साहेबांनी त्याच्याशी केलेल्या संघर्षानंतर त्याचा ओढवलेला मृत्यू आणि दिल्लीचा पातशाह या महाराष्ट्राच्या मातीत गाडला, हे थडगं आता ते बुलडोझरनी उद्ध्वस्त करा म्हणतोय तो टी राजा. अरे काय ते टी राजाला अक्कल आहे? असेल तो खासदार, पण तुला काय भडकवायचे दंगे? तू तुझ्या मुलांना आण ना. तुमची लेकरं संध्याकाळी एसीमध्ये झोपतात, यांची जी लेकरं जे वादग्रस्त विधानं करतात ना, यांची पोरं मस्त ऐशो आरामात झोपलेली असतात, हे ऐशो आरामात झोपलेली असतात, यांना सिक्युरिटी आहे. आणि जी लोकं दंगलीमध्ये मरतात तर ती होरपळून मरणारी लोकं सर्वसामान्यांची आहेत, फुटाणे विकणाऱ्यांची आहेत, चणे विकणाऱ्यांची आहेत, गोरगरिबाची, शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची. कारण दंगल साहेब आम्ही जवळून पाहिलेली आहे. दंगल झाल्यानंतर ठीक आहे, एखाद्या वेळेस असंतोष निर्माण होतो, पण एखाद्याचं घर जळलं, एखाद्याचं प्रार्थनास्थळ जळलं, एखाद्याचं प्रार्थनास्थळ उद्ध्वस्त झालं. शिवाजी महाराजांनी कुठं मस्जिदी पाडल्या का? विचाराबरोबर जे बोलतायत ना, तो एक पुण्यातला त्या ब्राह्मण महासंघाचा अध्यक्ष आहे, काय त्याचं नाव मला येत नाही, तो शिवाजी महाराजांनी मस्जिद पाडली म्हणली.
दवे.
आता कुठं पुरावा आहे शिवाजी महाराजांनी मस्जिद पाडल्याचा? छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवर स्वारी करताना तीन सूचना आणि तीन आदेश दिले होते आपल्या सैनिकांना. सूचना क्रमांक एक, पीर बाबाचा दर्गा लागेल त्या दर्ग्याला तोशीच होता कामा नये किंवा मुस्लिमांच्या महिला आणि बालकं यांना हात लागता कामा नये. छावामध्ये बघा, संभाजी महाराज एका मुस्लिम समाजाच्या लहान मुलाला कळेवर घेतानाचा एक सीन आहे.
हो.
दुसरं असं आहे की तुम्ही सुरतमध्ये आत गेलात तर Christian missionary Father Ambrose Pinto Pinto यांचा चर्च लागेल, तर ख्रिश्चनांच्या महिलांना धर्मगुरूंना तोशीच होता कामा नये.
हम्म.
आणि तिसरी सूचना होती की बुऱ्हाणपूर आणि सुरत या ठिकाणी छापे मारताना कुठल्याही धर्माची स्त्री असेल आणि कुठलंही धार्मिक स्थळ असेल त्याला इजा पोहोचू देऊ नका. इतकंच काय, सुरतच्या स्वारीमध्ये महाराजांना कुराणाची प्रत त्या लढाईमध्ये पडलेली एका सैनिकाने आणून दिली ती तर महाराजांनी आपल्या डोक्याला लावून सन्मानानं मुस्लिम सैनिकाकडे सोपवल्याचं अनेक इतिहासकार सांगतात. आणि हे शहाणे म्हणतात की महाराजांनी मस्जिदी पाडल्या. हे मुद्दे आहेत का महाराष्ट्राचे? त्या तुम्हाला बोला बोलताना काही लाज लज्जा शरम आहे का नाही? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मता बेगम नावाच्या मुस्लिम स्त्रीला आपल्या आई समान दर्जा दिला, जुनी चित्रपट त्यामध्ये भालजी पेंढारकरांचा छत्रपती शिवाजी चित्रपट आहे, त्या चित्रपटामध्ये हा प्रसंग आहे की मता बेगम तिच्यावरती नर्तकी असते, तिच्यावर उपासमारीची वेळ येते, त्यावेळी जिजाऊ आपली पालखी थांबवतात, म्हणतात शिवबा हिचा पुत्र आज नाही आहे, हिच्या घरात कोण नाही, तर हिचं पालनपोषण तुम्ही करा. तर तिला जी संजय गांधी निराधार योजना जी आज राबवल्या जाते ना, असं समजा की त्या काळामध्ये नर्तकी असणाऱ्या वार्धक्याकडे झुकलेल्या एका मता बेगम नावाच्या मुस्लिम स्त्रीला आईचा दर्जा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी पेन्शन योजना चालू केली. इतका मोठा राजा तुम्ही त्याला एका धर्मापुरतं सीमित करता? कोण तो टी राजा, कोण हा पुरोहित, काय तुम्ही?
पण तसेच तुमचे नितेश राणे पण म्हणतात ना पण.
मग तेच ना नितेश राणे, त्यांना इतिहासाची पुस्तकं वाचावी ना. काय तुमच्या पूर्वीच्या भूमिका बघा ना. रामगणेश गडकरी पुतळा तोडण्यामध्ये सर्वात पुढं कोण होतं? हेच होते. यांनी पाच लाख रुपये बक्षीस जाहीर केलं होतं, हेच होते. यांची जुनी भाषणं काढा. मग एक तर तुमचा बेस पक्का ठेवा, एक तर कट्टर हिंदुत्ववादी होता कट्टर हिंदुत्ववादी व्हा, कट्टर सेक्युलरवादी आहे तर कट्टर सेक्युलरवादी राहा.
हम्म.
अशा दोन टप्प्याच्या भूमिका ह्या महाराष्ट्राला आवडत नाहीत. आणि कशासाठी करताय पण साहेब? तुम्ही भोगलंय ऐश्वर्य, तुमची लेकरं भोगतायत, चांगल्या शाळेत शिकतायत ते, त्यांना आम्ही आमच्या शुभेच्छा. पण महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांना का तुम्ही डिवचताय? काय आता प्रश्न सुटतील यांनी मागं लावून?
तुम्हाला तुम्हाला असं वाटतंय की एका प्रकारे म्हणजे या भावना उद्दीपित होऊन राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न भाजप किंवा त्यांच्याशी अलाइड संघटना करतायत?
नाही, हे काय आहे की कितीही तुम्ही अशी वादग्रस्त विधानं करून हे प्रूव्ह करू शकत नाही. जोपर्यंत या देशाचं संविधान जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही हे राष्ट्र कधीही हिंदू राष्ट्र करू शकत नाही.
हम्म. करू शकत नाही.
Independent nation declare in August it's call India असं बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं नाव भारत असं दिलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये सुद्धा यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत म्हटलेलं आहे. शिवाजी राजांचा पहिला ग्रंथ लिहिलेला तो सुद्धा शिवभारत आहे. त्याच्यामुळे तुम्ही कितीही म्हटलं तर एका समाजाचं हे राज्य असू शकत नाही, ते कुठल्याही सरकारला परवडणार नाही. इथं इथं देशामध्ये गुन्ह्या गोविंदानं रंगीबेरंगी जर परिवार असला किंवा अठरा पगड जाती एकत्र नांदत असल्या तर त्याचं एक वेगळेपण वेगळं असतं. म्हणून हिंदू राष्ट्र म्हणजे काय मला सांगा बरं. आज हिंदू राष्ट्राची कल्पना, त्याच्यावर आपण पाच मिनिटं बोलूया. हिंदू राष्ट्राची संकल्पना,
ज्या भाजपच्या नेत्यांचं म्हणणं असं आहे की ज्या देशामध्ये बहुसंख्य हिंदू राहतात ऐंशी टक्केपेक्षा अधिक, ते हिंदू राष्ट्र, आणि म्हणून हम्म
हो बरोबर बरोबर, नेपाळही हिंदू राष्ट्र, भारतही हिंदू राष्ट्र. मग हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू जर आत्महत्या करत असतील मग हा हिंदूंचा अपमान नाही आहे? काल नागरगोजे नावाच्या शिक्षकांनी अठरा वर्ष पगार मिळत नाही म्हणून तीन महिन्याच्या मुलीला पत्र लिहून सांगितलं की तुझ्या पप्पाला माफ कर, मी तुला चांगल्या शाळेत शिकू शकत नाही. ते नागरगोजे हिंदू नव्हते? बुलढाण्याला ज्या शेतकऱ्यांनी फक्त शेतीला पाणी मिळत नाही त्याकरता तीन पानाची सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली, तो शेतकरी हिंदू नाही? आज सोयाबीन खरेदी होत नाही अनेक शेतकऱ्यांचं किंवा कपाशीला भाव नाही, काही शिक्षक आत्महत्या करतायत, काही शेतकरी आत्महत्या करतायत. आज मी सांगतो, जसं तुम्ही म्हणता ऐंशी टक्के हे राष्ट्र हिंदूंचं राष्ट्र किंवा या देशात ऐंशी टक्के हिंदू राहतात, तसे महाराष्ट्रामधला ऐंशी टक्के समाज, शेतकरी समाज हा हिंदू समाज आहे. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांनी भारत कृषक समाज स्थापन केला होता, भारत कृषक समाज, आणि त्यामध्ये शेतकऱ्यांची जमात. शेतकऱ्याला काही हिंदू मुसलमान हा धर्म नसतो. अहो जय आता रामाचं जय श्रीराम म्हणतात ना, जय श्रीराम, त्या रामावर सर्वात सुंदर भजन मुसलमानांना म्हटलं हो मोहम्मद रफीनी, सुख के सब साथी दुख में ना कोई. बघा गोपी चित्रपटामध्ये ज्यानं राम भक्त गोपीची भूमिका केली ना, तो दिलीप कुमारही मूळ मुसलमान आहे, पण तो राम भक्त म्हणून राहिला. म्हणजे किती उदाहरण द्यायची तुम्हाला? बहादूरशाह जफरला तुम्ही Aurangzeb म्हणताय.
तुम्ही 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 तुमच्या मित्रपक्षांनाही उदाहरण का नाही देत?
आता तुमचं Mumbai Tak चं चॅनल हे मित्रपक्ष पाहतात आणि या माध्यमातून तरी ते ऐकतील. परत तुम्ही म्हणता तुम्ही असं बोलल्यानंतर मग तुम्हाला शौर्य पुरस्कार भेटेल.
नाही नाही, तुमच्या भूमिका तुमच्या भूमिकांबद्दल आदर आहे.
प्रश्न असा आहे, माझी भूमिका,
नाही नाही तुमच्या भूमिकांबद्दल आदर आहे, पण प्रश्न असा आहे की हा हा
मला माझा माझा मित्र पक्षाला प्रश्न आहे की मुसलमान जर इतकाच इतकाच बदमाश असेल तर मग मुख्तार अब्बास नकवी तुमच्या पक्षात कसे, शाहनवाज हुसेन तुमच्या पक्षात कसे, आमिर खाननी तिसरी बायको पण हिंदू केली, हे कसं चालतं तुमचं?
हम्म
करीना कपूरचा नवरा मुसलमान आहे, इकडं नाही का लवजियात? हे या साध्या प्रश्नाची उत्तर आहेत राव. हे नाही देऊ शकत मग मला ट्रोल करून शिव्या घालतात, शिव्या श्राप देतात. माझी मित्रपक्षालाही म्हणणं आहे की शाहनवाज हुसेन आणि मुख्तार अब्बास नकवी नावाचे मुसलमान भाजपमध्ये आहेत की नाही? चांगल्या पदावर आहेत, तुम्ही सांगा आहेत की नाही आहेत?
आहेत ना.
मग मग तुम्ही सामान्य बरं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ साहेब हे जरी मुसलमान असले जातीनं तरी रामनवमीच्या कार्यक्रमात सर्वात मोठा पुढाकार त्यांचा, शिवजयंती सर्वात मोठी त्यांच्या कागलमध्ये, सर्वात मोठं दोन कोटी रुपयाचं राम मंदिर बांधणारा पहिला मुसलमान महाराष्ट्रातला म्हणजे हसन मुश्रीफ साहेब.
हो
ते तर डोक्याला कुंकू लावतात. तुम्हाला अनेक मुस्लिम कीर्तनकार दाखवतो, जैतुनबी नावाच्या मुस्लिम कीर्तन, इतकंच काय, नरेंद्र मोदीजींनी आता एका कार्यक्रमामध्ये पसायदान एका महिलेने म्हटलं, ती काश्मीरची गायिका होती
हो हो आपल्या साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाच्या वेळी
त्यावेळेस दिल्लीला, त्या मुस्लिम महिला होती ना. त्याच्यामुळे हे हिंदू मुस्लिम हे फक्त खालीच पेरासाठी आहे, हे वर वगैरे काय नाही. मग इतकं सेक्युलर लोक आमच्या पक्षामध्ये पण आहेत. मुश्रीफ साहेबांच्या कागलमध्ये तुम्ही जाऊन जाऊन बघा, शाहू महाराजांचा विचार सांगणारी व्यक्ती, त्यांना जर कोणी तिथले लोक मराठा किंवा हिंदू म्हणत नाहीत की मुश्रीफ साहेब मुसलमान आहेत म्हणून.
तुम्ही कबर कबर असायला पाहिजे का नाही? मग तुमची भूमिका एका शब्दात असायला पाहिजे
असायला पाहिजे. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात असायलाच पाहिजे आणि अफजल खानाची कबर सुद्धा प्रतापगडावर असायला पाहिजे. विचारा का?
का?
त्याचं कारण असं आहे, मी उद्या माझ्या मुलाला सांगेन की चंगेज आणि तैमूर खानचं काबूल ते कंदहारपर्यंतचं साम्राज्य असलेल्या औरंगजेबानं ज्यावेळेस दिल्लीचा पातशहा झाला त्यावेळेस तो महाराष्ट्रावर अटॅक करण्यासाठी त्याचे सरदार पाठवत होता, कारण त्याला दख्खन जिंकायचा होता आणि दख्खनमध्ये मराठा साम्राज्य होतं. त्यांनी शहाजीराजाला कैद केलं, पुढे शिवाजीराजांनी तहाची बोलणी करून शहाजीराजाला सोडवलं. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला शिवाजी महाराजांचं निधन झालं, तोपर्यंत औरंगजेबाचे सरदार आले, विजापूरचा आदिलशाह, गोगल गोलकोंड्याचा कुतुबशाह. सोळाशे एक्क्याऐंशीला औरंगजेबाला महाराष्ट्रात उतरावं लागलं दख्खन जिंकायला. सोळाशे एकोणनव्वद पर्यंत संभाजी महाराजांनी त्याच्याशी संघर्ष केला आणि संभाजीराजाच्या हत्येनंतर सतराशे सात पर्यंत छत्रपती ताराराणी बाईसाहेबांनी त्याच्यासोबत संघर्ष केल्यानंतर तो शंभर वर्षाच्या वर होऊन इथंच मेला.
हम्म
आणि इतका चार पिढ्यांचा संघर्ष केलेला औरंगजेब दख्खन जिंकायला दिल्लीतून येतो आणि तो इथेच विसावतो भिंगारमध्ये, आणि त्याची कबर खुलताबादला बांधल्या जाते, थडगं. ते थडगं उद्या जर मुलांनी विचारलं तर तुम्ही कंदहार पासून तंजोमपर्यंतचा इतिहास त्याचा सांगितला चंगेज तैमूर खानचा, त्याला जर इथं गाडला त्याचा पुरावा दाखवा, दाखवा लागेल ना. हा हा गाडलाय तो अफजल खान धिप्पाड सहा फुटाचा, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना तो मारायला आला, महाराजांनी त्याचा कोथळा काढला. काय पुरावा आहे तुमच्याकडं? हा पुरावा आहे अफजल खानाची थडगं, फक्त त्याचं उदात्तीकरण. आता एक लक्षात घ्या, अफजल खान मारल्यावर शिवाजी महाराजांच्या आदेशानंच त्याचा शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झालेला आहे. अफजल खानाच्या दिवाबत्तीची सोय सुद्धा, ती दिवाबत्तीची सोय छत्रपतींनी लावलेली आहे.
हम्म
त्याच्यामुळे ह्या प्रथा परंपरा ज्या होत्या, आता त्याचं उदात्तीकरण झालं असेल तर त्याला विरोधच आहे, त्याच्या डेव्हलपमेंटला, त्या अतिक्रमणाला, सगळ्या गोष्टीला विरोध आहे. पण त्याची कबर हटून तुम्ही इतिहासाच्या पाऊलखुणाच पुसताय.
मला मला एक गोष्ट सांगा की आता जर असं असेल तर तुमच्यासाठी धोका काय आहे? की मला राष्ट्रवादी काँग्रेससाठी धोका हा दिसतो की तुमच्या पक्षाची आयडेंटिटीज महायुतीमध्ये धुसर होत चालली आहे की काय? कारण इतका प्रखर हिंदुत्ववाद दोन पक्ष मांडतात, एक तर एकनाथ शिंदेची शिवसेना आणि दुसरा भाजप पक्ष. मग नितेश राणेंच्या माध्यमातून असोत किंवा वेगवेगळे कीर्तनकार किंवा बाकीचे टी राजा सिंग असतील किंवा इतर लोक येऊन इथं जी भाषणं करतायत त्यांच्या माध्यमातून असोत किंवा एकनाथ शिंदे सुद्धा ज्या पद्धतीने प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतात असो, तुमचा एक सेक्युलर पक्ष की जो पक्ष सगळ्यांना सोबत घेण्याची भूमिका ठेवतो, तुमची अख्खी भूमिका धुसर होत चालली आहे या सगळ्यामध्ये.
धुसर होत चालली असं म्हणता येणार नाही. आमची पक्षाची भूमिका ज्यावेळेस आम्ही महायुतीमध्ये म्हणजे महायुतीसोबत ज्यावेळेस आम्ही गठबंधन केलं त्यावेळेस स्वतः आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांनी हे स्पष्टपणे सांगितलं की आमच्या पक्षाची विचारधारा ही शिवशाहू फुले आंबेडकरवादी विचारधारा आहे, तुमच्या पक्षाची विचारधारा वेगळी ना. त्यांनी त्यांचे विचार आमच्यावर लादले ना आम्ही म्हटलं त्यांना आमचा विचार स्वीकारा. आम्ही आमच्या भूमिकेशी ठाम आहोत.
पण अशी भांडणं ज्यावेळेला होतील त्यावेळेला मुस्लिम मुस्लिम समुदाय विचार करेल ना.
आमची भूमिका
विशाळगडावरती दंगल झाली म्हणजे विशाळगडावरती मुसल अजितदादा गेले पण ते काही थांबत नाहीये.
अजितदादा गेले होते ना,
किंवा मढीच्या यात्रेमध्ये नितेश राणे म्हणतात की मुसलमानांना दुकानं लावू देऊ नका.
असं असतं की पण त्यांचे नेते वैचारिक आहेत देवेंद्र फडणवीस साहेब. त्या दिवशी तुम्ही बघा चव्हाण साहेबांच्या समाधीवर गेल्यानंतर पत्रकारांनी प्रश्न विचारला, अजितदादांनी नितेश राणेंच्या स्टेटमेंटला काही त्यांच्या सुरात सूर नाही मिसळला, जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हटलं. हे
ते म्हणाले की मुस्लिम मावळेच नव्हते तिथे, हलाल मटण खायचं का चिकन खायचं याच्यावरून ते मल्हार सर्टिफिकेशन काढतात.
एखादा एखादा व्यक्ती असं बोलत असेल तर ते सगळं महायुतीच त्याच्यासाठी बदनाम किंवा त्यांचा अख्खा पक्षच बदनाम आहे असं म्हणता येणार नाही.
म्हणजे नितेश राणेंचं वक्तव्य हे भाजपचं वक्तव्य तुम्ही मानत नाही,
वैयक्तिक वक्तव्य आहे,
राष्ट्रवादी त्याला पक्षाचं वक्तव्य मानत नाही.
अजिबात त्या वक्तव्याला महत्व देत नाही आम्ही. त्यांचं वैयक्तिक मत मांडायचा अधिकार आहे त्यांना. ते काही भाजपची अधिकृत भूमिका बावनकुळे साहेबांनी मांडली तर समजू की ही भाजपची अधिकृत भूमिका आहे.
मंत्री आहेत ते, असं कसं म्हणणार तुम्ही की ते अधिकृत नाहीये?
प्रवक्ते नाहीत ना भाजपचे, त्यांनी त्यांचं वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार आहे. पण मंत्रिपदावर असताना ती विसरून गेलेले आपण मंत्री आहोत, त्यांचा तो प्रॉब्लेम झालाय.
ते कोकणात म्हणाले की ज्यांनी मला मतं दिली नाही त्यांना तर निधी पण मिळणार नाही. मग असं जर झालं तर मग कसं, म्हणजे ज्या ज्या पक्षाच्या सोबत तुम्ही बसताय तर तुमची अडचण राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून तुमची अडचण होणार नाही का? ज्यावेळेला तुम्ही लोकल बॉडी इलेक्शनमध्ये जाल, ज्यावेळेला तुम्ही महापालिका, झेडपी, पंचायत समित्यांमध्ये जाल, खाली खाली जाल, सगळ्या लोकांना तुम्हाला जाऊन हात जोडायचे असतील तर ती लोक काय म्हणतील तुम्हाला, काय विचारतील?
लोक प्रश्न विचारणारच आहेत, पण मग राष्ट्रवादीने त्यांच्या भूमिका मांडल्या नाहीत का?
हम्म
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे.
हम्म
आजही तुम्ही बघा, इद्रिस नायकवडी आमच्या पक्षात आमदार आहेत, मुश्रीफ साहेब आमच्या पक्षामध्ये मंत्री आहेत. म्हणजे आम्ही सेक्युलरिझम मांडणारी लोकच आहोत.
हम्म
पण असं असतं की अनेक, तुम्हाला राजकीय अभ्यास माझ्यापेक्षा तुमचा दांडगा आहे, अनेक सत्ता सत्तांतर झाली, पुलोदचं सरकार स्थापन झालं, केंद्रामध्ये अनेक सरकार स्थापन झाली. त्यावेळेस ज्यांच्या, आता मला सांगा, काँग्रेस आणि शिवसेनेची विचारधारा कधी जुळली नाही. मग तुम्ही शिंदे साहेबांचं भाषण वरच्या सभागृहामध्ये ऐकलं असेल तर त्यांनी स्पष्ट म्हटलं की तुम्ही काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसला. ज्या काँग्रेसची विचारधारा, ज्या काँग्रेसला बाळासाहेब ठाकरे हे वारंवार त्या काँग्रेसवर टीका करायचे, शेवटी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेससोबत शिवसेना गेली, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना गेली. त्याच्यामुळे त्यांनी जुळून घेतलं. आताही त्यांनी विरोधी पक्षात असताना जुळून घेत आहेत. शेवटी एका मताचं घरातही तीन भाऊ नसतात.
माझ्याच घरात आम्ही तिघं भाऊ पण एका मताचे नाही आहे. मी पुरोगामी तर दुसरा प्रतिगामी तर तिसरा तिसऱ्याच वळणावर पडतो. एका घरात ही तीन मतप्रवाह असतात. आता ठीक आहे, महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही आमची भूमिका सोडली का सांगा? आम्ही समर्थन केलं का त्या दंग्याचं? नाही केलं. की नितेश राणेंच्या वक्तव्याचं समर्थन केलं? नाही केलं. आता अतुल भातखळकर माझ्यावर इतक्या टोकाच्या पातळीवर बोलले, मी त्यांचा रिस्पेक्ट ठेवला, वयाने मोठे आहेत, अनुभवाने मोठे आहेत, आपण नाही बोलायचं. अशा ब्रिगेडी विचाराला, म्हणजे ब्रिगेडचे विचार काय तुम्हाला घातक विचार आहेत का? मी ज्या मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या चळवळीत तयार झालो त्या चळवळीचा बेसच फुले शाहू आंबेडकरवादी बेस आहे आणि तो विचार माझा पक्का आहे, म्हणून मी त्या विचारावर ठाम आहे. तुम्ही मला कशाला शिव्या घालताय? तुम्हाला काय भेटतंय? मला माझा मत मांडायचा अधिकार आहे. एकीकडे शिवाजी महाराजांना अभिवादन करतो, खाली आम्ही भारताचे लोक लिहिलेलं आहे ना उद्देशिका, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही, हे वाक्य आहे तिथे बाबासाहेब आंबेडकरांचे. असं नाही चालत, कोणी काय म्हणते म्हणून नाही. आम्ही आमची विचारधारा कायम ठेवली, जनता स्वीकारेल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला ज्यावेळेस आम्ही तोंड देऊ, जनता आम्हाला प्रश्न विचारेल, आम्ही उत्तर देऊ. आग लागलेली असताना आम्ही शांतपणे उभे तर नाही आहे ना, मूक समर्थन केलं असतं तर आम्ही दोषी. जिथे विरोध आहे तिथे विरोध कायम आहे, तत्वाशी जिथे विरोध आहे तिथे विरोध कायम आहे. आमची आम्ही विचारधारा सोडत नाही. त्यामुळे यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार घेऊन आम्ही पुढे जातो आहोत. त्यामुळे आम्ही ती विचारधारा जोपासली आणि ती जोपासत राहू. लोकांना काय तोंड द्यायचं ते आम्ही योग्य वेळी लोकांशी बोलू. काही चुकलं असेल तर लोक आम्हाला समजून सांगतील. आज मला अनेक लोकांनी फोन केले, चुकीचे बोलले, समर्थनही केलं. अनेक मुस्लिम समाजामध्ये अनेक हिंदू लोकांनी पण माझं अभिनंदन केलं याच्याकरता की सर्वसामान्य हिंदू मरतोय याच्याशी या टी राजा we राजाला काही घेणं नाही, हे यांचंच गाडा हाकलत राहतात. पण तुम्ही मांडताय, माना की इस जमी को न गुलजार कर सके हम, कुछ खार तो कम हो गुजरे जिधर से हम. आग लागलेली असताना हात बांधून पाहण्यापेक्षा चिमणीचं काम करावं. पण इतिहास लिहिला जाईल ना त्यावेळेस आग विझवणाऱ्याच्या यादीत असू आपण. कोण काय म्हणते ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि मी तर ठरवलेलं आहे, कबीर खडा बाजार में मांगे सबकी खैर, ना कौनो से दोस्ती और ना कौनो से बैर.
ठीक आहे, तर बरीच चर्चा झाली. तुमची भूमिका, तुमच्या पक्षाची भूमिका नेमकं काय आहे हे पण समजलं. आणि अशा कठीण काळामध्ये रामधारी सिंह दिनकर यांच्या काही ओळी ज्या आहेत त्या आठवतात. समर शेष है नहीं पाप का भागी केवल व्याघ्र, जो तटस्थ है समय लिखेगा उनके भी अपराध.
वा,
जे अशा कठीण काळामध्ये भूमिका घेत नाहीत त्यांच्या भूमिकांबद्दल वेळ जी आहे ती त्यांना शिक्षा देईल.
खरंय.
हरकत नाहीये.
मी एक दोन ओळी शेवटच्या सांगतो मला, मग वाचलं मी.
हा हा
दिलों के बीच दीवारें उठाकर क्या हुआ हासिल, तुम्हारे नफरतें हारी हमारा प्यार जिंदा है.
हा
आणि एक चार ओळी महायुतीच्या सरकारमध्ये तुम्ही म्हणता आम्ही वारंवार आहोत, पण त्यामध्ये एक खूप चांगल्या चार ओळी मला सांगाव्यास वाटेल.
हा
अर्थात तुमची परमिशन असेल त्याच्यामध्ये जर
नाही, नक्की परवानगी आहे, आपल्याकडे वेळ पण आहे, शंभर टक्के आहे.
निश्चितपणे वेळ आहे आणि ज्या मुद्द्यावरती आपण चर्चा करतोय त्याच्याशी संबंधित म्हणल्यानंतर काय प्रश्नच नाही.
देखो, मुहब्बत भाईचारे की यह फसल काटने वाले, मुहब्बत भाईचारे की ये फसल काटने वाले, यह बंदर है फकत सर्कस में अक्सर नाचने वाले, हमारे देश पर नफरत हुकूमत कर नहीं सकती.
हम्म हम्म
हमा नईम फराज यांचा आहे.
हम्म
हमारे देश पर नफरत हुकूमत कर नहीं सकती, अभी कुछ लोग जिंदा है मोहब्बत बांटने वाले.
क्या बात.
त्याच्यामुळे काही लोक प्रेम वाटणारे आहेत, त्यामुळे मनसुबे, विद्वेष पसरवण्याचे मनसुबे आम्ही कधी सफल होऊ देणार नाही. त्याची कितीही मोठी किंमत मोजावी लागली तरी या महाराष्ट्रामध्ये अशांतता पेरण्याचं पाप जे काही विकृत लोक करतायत त्यांचे मनसुबे आम्ही उधळून लावू. त्याकरता आम्हाला शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं काम पडलं तरी आम्ही प्रामाणिकपणे लढू.
निश्चितपणे ज्यावेळेला भारत जोडो यात्रा निघाली त्याला राहुल गांधींचे मोहब्बत की दुकान हा डायलॉग होता. मला राष्ट्रवादीतली मोहब्बत की दुकान जी आहे ती अमोल मिटकरांचे मिटकरींच्या या शेरनंतर म्हणावंसं वाटलं की ही राष्ट्रवादीतली मोहब्बत की दुकान आहे. हरकत नाही, सर्व समाजामध्ये एकोपा राहिला पाहिजे, सामाजिक समतोल राहिला पाहिजे आणि कुणामध्येही कुणाही बद्दल द्वेष असला नाही पाहिजे. ही भूमिका राज्यकर्त्यांची असायला पाहिजे आणि त्यामुळेच नागपूरच्या झालेल्या दंगलीमध्ये ज्यांचा हात असेल त्यांना शिक्षा होईल. मात्र ज्यांनी ही दंगल घडवण्यासाठी वातावरण निर्मिती केली त्यांचा सुद्धा बंदोबस्त झाला पाहिजे, ही अपेक्षा काही गैर नाहीये. कॅमेरामॅन मंदारसह अभिजित, Mumbai Tak.